नमस्कार, Katha book marathi या चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत. हनुमान आणि शनिदेवाची कथा. आपणा सर्वांनाच माहीत आहे की शनिदेवांना न्यायाची देवता म्हणतात. सूर्यपुत्र शनिदेवांना प्रसन्न करण्यासाठी वेगवेगळे उपाय करावे लागतात. आपल्यावर शनीची वक्रदृष्टी पडू नये, त्यांची आपल्यावर कृपा असावी, त्यासाठी अनेक लोक वेगवेगळे उपाय करताना दिसून येतात. शनिचा प्रकोप झाला तर माणसाचं वाईट दिवस चालू होतात. पण हेच शनिदेव हनुमानाच्या भक्तांना कधीच त्रास देत नाहीत. याचं कारण म्हणजे याची एक छोटीशी कथाच बघू. एकदा हनुमान प्रभू श्रीरामांचे नामस्मरण करत होते, तेव्हा तेथे शनिदेव आले आणि म्हणाले, कलियुगाचा प्रारंभ झाला आहे. या युगात तुमचं शरीर दुर्बल आणि माझं शरीर बलवान आहे. त्यामुळे मी तुमच्या शरीरात साडेसाती बनून येणार आहे. हनुमान हे प्रभू श्रीरामांचे परमभक्त आहेत व त्यांच्या शरीरावर कोणत्या शक्तीचा प्रभाव चालत नाही, मग शनिदशाही नाही. हनुमानाने शनिदेवांना सांगितलं, मला माझ्या प्रभूंचं स्मरण करू द्या. माझ्या शरीरावर फक्त माझ्या प्रभूचा हक्क आहे, त्यामुळं दुसरं कोणीही तिथे येऊ शकत नाही. पण शनिदेवांनी ऐकलं नाही. ते म्हणाले, पूर्ण सृष्टीवर माझी दृष्टी आहे, तुम्हीही यातून चुकू शकत नाही. हे ऐकून हनुमान म्हणाले, शनिदेव, तुम्हाला माझ्या शरीरावर कुठे बसायचं आहे? तेव्हा शनिदेवांनी गर्वाने सांगितलं, मी पहिली 2.5 वर्ष डोक्यावर बसून बुद्धीला विचलित करतो. पुढची 2.5 वर्ष हृदयात बसून माणसाला रोगी बनवतो आणि शेवटची 2.5 वर्ष मी पायात राहून त्याला भटकायला लावतो. एवढं बोलून शनिदेव हनुमानाच्या डोक्यावर बसले. हनुमानाने आपल्या डोक्यावर एक पर्वत ठेवला. हे बघून शनिदेव घाबरले आणि म्हणाले, हे काय करताय? हनुमान म्हणाले, मी माझं डोकं खाजवतो आहे, ते शांत व्हावं म्हणून मी असं करत आहे. हनुमानाने आणखी एक पर्वत डोक्यावर ठेवला.
हे बघून शनिदेव म्हणाले, हे उतरवा, मी तुमचं ऐकतो. पण हनुमानाने अजून एक पर्वत डोक्यावर ठेवला. हे बघून शनिदेव घाबरले आणि म्हणाले, हे उतरवा, मी तुमच्याजवळ कधीही येणार नाही. हनुमानाने आणखी एक पर्वत डोक्यावर ठेवला. शनिदेवांना काही कळेना. ते म्हणाले, मी कधीच तुम्हाला आणि तुमच्या भक्तांना त्रास देणार नाही. यामुळे हनुमानाच्या भक्तांना शनिदेव त्रास देत नाहीत. याविषयीची अजून एक कथा आहे. रावणाचा पुत्र मेघनाथाचा जन्म झाला तेव्हा शनीचा प्रभाव खूप जास्त होता. त्यामुळं मेघनाथाचा अमर होण्याचा योगच नव्हता. हे ऐकून रावणाला खूप राग आला. रावण हा खूप मोठा योगी होता. आपल्या योगाच्या सामर्थ्यानं शनिदेवांना त्याने लंकेत कैद केलं. त्रेतायुगात देवी सीतेला रामाने दिलेली अंगठी देण्यासाठी हनुमान आले तेव्हा त्यांनी शनिदेवांना कैद असल्याचं बघितलं. हनुमानाने त्यांना बंदी असण्याचं कारण विचारलं. शनिदेवांनी सांगितलं, मी शनिदेव, रावणाने मला कैद केल्याचं सांगितलं आणि आपल्याला सोडवण्याची विनंती देखील केली. त्यानंतर हनुमानाने शनिदेवांना रावणापासून मुक्ती दिली. यावर शनिदेवांनी प्रसन्न होऊन हनुमानाला वर मागण्यास सांगितलं. यावर हनुमान म्हणाले, कलियुगात जो माझा भक्त असेल आणि जो माझी आराधना करील त्याच्यावर तुमची कृपा असू द्या. तेव्हापासून शनिवारी हनुमानाची पण पूजा केली जाते. तेव्हापासून सर्व हनुमान भक्तांवर शनीची कृपा राहते. असं पण मानलं जातं की तेथून प्रस्थान करतेवेळी शनिदेव यांनी आपली वक्रदृष्टी टाकली, त्यामुळे रावणाच्या कुळाचा शेवट झाला. हेच कारण आहे की शनिदेव कधीही हनुमानाच्या भक्ताला त्रास देत नाहीत. जय हनुमान, जय शनिदेव. कथा आवडली असल्यास चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.